नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
मी आली म्हणून ती आजच येणार.
होय का?
मी तो आली म्हणून ती आता येणारच आहे.
कोपऱ्यात कशी जेवायला बसली बघा की, भांडणं झालेत आहे ना? तुझी नानूची भांडणं झाली बाई. आमच्यात एक बुंडी पोरगी माहिती आहे का तू? तू नाही म्हणत मी, तुला माहिती आहे का दुसरी कोण आहे ती?
मग.
हळूच सांगते तुला कानात.
चल.
कानात सांग. तर तिचं चाललंय जेवण. काय म्हणती?
काय नाही.
काय नाही, झाला सप्ताह आता आहे का नाही? मग अशी आरती चालली होती तरी म्हणत होती मम्मी आज नाही जायचं <laughs> आहे ना? काय म्हणती, अभ्यास झाला का गो? नाही होय. आता नेटायला लागली, उद्या शाळेत जायचंय माहीत झाल्यावर मग म्हणती मम्मी अभ्यास सांग काय आहे ती, काय काय लिहिलं?
1 2 1 2 50 पर्यंत अंक.
अंकी अक्षरी. बरं, आणि 1 2 असं 100 ह्याच्यापर्यंत लिहायचंय, 50पर्यंत नाही 25पर्यंत लिहायचंय.
कुठं?
25.
किती? 50.
25.
25.
25.
25.
हां.
मी ते 100 पत्र लिहिले दोन्ही बी.
अरे बापरे, अंकी अंकी पण आणि अक्षरी पण.
दोन्ही बी लिहिले.
बर, असं दे, हुशार आहे ती तशी. काय म्हणते, कशाला भांडती तिच्याबरोबर?
मी कुठं भांडली ग?
माझं बोट असं मोडलं.
अगं
लेकरू कोपऱ्यात येऊन बसलं जेवाय.
मी बोट काय केलं, असं केलं तिचं ओढलं म्हणजे बोट, तिची बोट अशी मोडत होती अशी.
नको मोडत जावं, आगस्थळाला हात लावायचं.
एक माझं बोट आहे.
आणि ती काय लागली माझी बोट काय अशी ओढायला, पण मला सवय ती माझ्या की बोट हे होतात अशी.
नक्की काय करत जा तिला.
माझं बोट असं दुखायला लागलंय.
तर काय नाही झाले तिला ह्या काय म्हणतात ते मोकळं बटाटं खायचं होतं तर तिला ती करून दिलं. काय म्हणते अनुष्का?
काय नाही,
मी आली म्हणून दोघीची आई.
उद्या जायचं शाळेत.
उद्या जायचं शाळेत. आमच्या अनुष्काला शाळेत जायला लय आवडतं आहे की नाही?
हो अगं वगैरे करमतच नाही, तू कामच लावतीत की.
कपाळाला कपाळाला छानून घेतलं कर. अयो मी काम लावते होय, बाबा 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 काहीतरीच बोलली. तर असू द्या, काय नाही. लय
मम्मी हो, अजून उंची वाढली.
लय थंडी सुटली या, लय म्हणजे लय थंडी सुटली, गार लागतंय ना. हो काही तुम्ही म्हणता जर्किंग तुम्ही घालताय आणि पोरी कुठे तू जर्किंग?
कपाटात.
कपाट घाल, कपाटाने घातलंय का?
हम्म.
जा घाल जा.
माझं बी कपाटाने घातले.
घातलंय का?
नाही, माझं ना जर्किंग घातले.
बर मुरका मग जेवायचं आता, चला गार लागतंय झोपायला.
मम्मी माझं नाकातलं टोचायचंय.
कुठं घालायचं तो?
नाही लागत होय.
मला काय लागलं?
मला लय गार लागतंय बाबा. काय म्हणते अनुष्का?
माझं नाकातलं कधी टोचायचंय.
नाक टोचवायचं. बर टोचूया.
नाही बी, नाही बी.
बर टोचूया उद्याच, उद्याच जाऊ नक्की. बाबा माझंच नाक टोचलेलं नाही अजून.
बारकापणी इतकं फुटकुळी होती मला.
बरं, असू द्या.
मम्मीला.
चिवला आमच्या नाक टोचवायचंय तर टोचू लवकर.
मला तर का नाही का
अनुष्काचा आधी टोचवावं लागणार आहे, है ना अनु?
उन्हाळ्याच्या सुट्टीत टोचायचं.
नाही, हां बरं, आता थंडीचं बरं होत नाही, उन्हाळ्यात टोचू.
माझं बी.
माझ्या एका फ्रेंडने टोचवलं पण तिचं उजून पण गेलं परत.
बर,
तिला आतून काहीतरी आलं तर.
तसलं येतं, काय म्हणतात, हिंगुरडं येतं, हिंगुरडं. मला तसंच व्हायचं, त्याच्यामुळं परत नेहमी त्या हा नादीच लागली नाही. वरनं पण यायचं ना आतून पण पॅक व्हायचं नाक. एकदा नाक दोन वेळा नाक टोचवलं होतं, परत त्याच्या नादीच नाही लागली.
काय तो प्रेसची ही घालायची ना.
फ्रेशची नथ घालायची हा.
तू लग्नापूर्वी घातला असेल तसं, परत घातला असेल प्रेसची ना.
<laughs> तर असू द्या, बाय सगळ्यांना.
Bye.
Good night, sweet dream, take care.
Bye. मग तुझं काय स्वप्न होतं ग?
काढला आपला
तुझे ड्रीम काय होतं?
असाच छोटासा व्हिडिओ काढला, सांगते परत मी.
युट्यूबर.
हा, तुला बी दावायचंय बोल.
Good morning.
R
Good night.
Good night, see take care, bye bye.
ये जेवायला.
Good morning.
<laughs>
Good morning.
12 वाजेपर्यंत, 12च्या पुढं 3 वाजेपर्यंत गुड आफ्टरनून.
चिवी पण आमची वेगळी दिसती. <laughs> कशी दिसते का तू? तूच सांग.
नाही, छान छान.
छान दिसते. हे असं असा कट केलाय, ती मधून भांग नको पाडू, असा केलाय.
अगं तिची ती मधनं मागायची सवय असली का नाही तिथंच.
असं केलाय. तिच्या एका मैत्रिणीचा सेम असाच आहे का नाही, अनयाचा ना.
काय म्हणजे मम्मी पाणी ना.
तर असू द्या, बाय सगळ्यांना. काढला छोटासा व्हिडिओ. हे गेलेत वरती झोपायला गेलेत, कारण थंडीच खूप वाजते आणि गाडी येताना लय गार लागतं, त्याच्यामुळं पहिले आले की हातरून काढतात ती, है का नाही. 2-3 दिवस झाला व्हिडिओ दिसाना नाही. सकाळी होते, सकाळी होते.
Sunflower.
Good night.
Good night, bye bye. झोपायचं नाही.